म्हसवड पालिका निवडणूक, सिद्धनाथ नागरिक विकास आघाडीचा प्रचार शुभारंभ श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांच्या दर्शनानं अतिशय उत्साहात पार पडला. सिद्धनाथ नागरिक विकास आघाडीचा प्रचार शुभारंभ श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांच्या दर्शनानं शुभारंभ करण्यात आला. धार्मिक मंगलमय वातावरणात झालेल्या या शुभारंभानंतर भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. शहरातील मुख्य मार्गावरून निघालेल्या या रॅलीत मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभाग नोंदवत वातावरण घोषणांनी दणाणून सोडलं. या रॅलीमध्ये माजी मंत्री महादेव जानकर, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख, अभयसिंह जगताप, अनिल देसाई तसेच प्राध्यापक कविता मेहत्रे, किशोर सोनवणे, पृथ्वीराज राजमाने, तेजसिंह राजेमाने, दीपसिंह राजेमाने यांची प्रमुख उपस्थिती होती. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ भुवनेश्वरी राजेमाने आणि सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार यावेळी मोठ्याच उत्साहात सामील झाले होते. राजेमाने घराण्याची उमेदवारी यंदाच्या निवडणुकीत विशेष चर्चेचा विषय ठरते. माजी नगराध्यक्ष अजितराव राजेमाने यांच्या सुनबाई सौ भुवनेश्वरी तेजसिंह राजेमाने यांच्याकडे सर्वांचं लक्ष केंद्रित झालंय. अर्ज दाखल होताच तेजसिंह राजेमाने यांनी विविध वाड्या वस्त्यांवर जाऊन नागरिकांशी संवाद साधत प्रचाराला वेग दिला. शहरातील राजेमाने घराण्याची ऐतिहासिक प्रतिष्ठा, सामाजिक योगदान आणि मतदारांमधील प्रभाव लक्षात घेता निवडणूक प्रतिष्ठेची ठरेल असा राजकीय जाणकारांचा अंदाज आहे. राजवाड्यात सत्ता परत आणण्याचा निर्धार यंदा पुन्हा दृश्यमान होत असून प्रचाराच्या पहिल्याच दिवशी मतदारांकडून मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करणारा ठरला. प्रतिनिधी महेश कांबळेसह नागनाथ डोंबे, राजयोग 79 न्यूज, म्हसवड.